बेगाव तीन कोटी जुने नोटा जप्त बेळगाव गोवा पुणे बिरज व भटकळ येथील सहा जणांना अटक करून त्यांच्याजवळ तीन कोटी अकरा लाख रुपयांच्या नोटा जप्त करण्यात आल्या आहेत सोमवारी सायंकाळी सीसीबीचे पोलीस निरीक्षक बी आर गड्डेकर

ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬನಿಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ನನ್ನ ಹತ್ರ ದುಡ್ಡು ನಿಮ್ಮ ಹತ್ರ ದುಡ್ಡು ಇದ್ರೆ ತಗೊಂಡ್ ಬನ್ನಿ ನನಗೆ ಕನೆಕ್ಷನ್ ಇದೆ ಬೇರೆ ಕಡೆ ಆರ್ ಬಿ ಐಲಿ ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಕನೆಕ್ಷನ್ ಇದೆ ನಾನು ಅದನ್ನ ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಅದು ನಾವು ಮುಂದೆ ಇಂಟ್ರೋಗೇಶನ್ ಮಾಡಿದಾಗ ಲಿಂಕ್ ಏನಿದೆ ಯಾವ ರೀತಿ कायदा व सुव्यवस्था विभाग पोलिस उपायुक्त सीमा लाटकर सोमवार ರಾತ್ರಿ ए पी एम सी पोलीस स्थानकात बोलावलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली जुने नोटा बदलून देण्याचे सांगून पुणे मिरज गोवा भटकळ येथून या नोटा मागवण्यात आल्या होत्या बेळगावचा अनिल पटेल हा तरुण या प्रकरणात सूत्रधार असून ए पी एम सी पोलीस स्थानकात सहा जणांविरुद्ध एफ आय आर दाखल करण्यात आला आहे या नोटा कुठून आल्या खरोखरच नोटा बदलण्यासाठी आणण्यात आल्या होत्या की आणखी कोणत्या उद्देशाने याचा तपास करण्यात येत असल्याचे पोलीस उपायुक्तांनी पत्रकारांना सांगितले विविध विषयावरील ताज्या बातम्या व घडामोडींसाठी तरुण भारत न्यूज या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब शेअर आणि लाईक करा अधिक माहितीसाठी तरुण भारत अंक वाचा धन्यवाद हरिओ टाईम टू गेट फिट नाव ऑफर फॉर लिमिटेड पिरियड ॲट बॉडी वर्क्स फिटनेस स्टुडिओ स्पेशल मन्सून ऑफर फोर्टी फाय पर्सेंट डिस्काउंट ऑन ॲन्युअल मेंबरशिप वी हॅव सर्विसेस अँड फॅसिलिटीज लाईक स्टीम बाथ सोनाबाथ स्पा लॉकर्स कार्डिओ सेक्शन strength area free weight area body composition analyzers certified trainers and personal trainers our timing for gents are morning 5.30am to 9am and in evenings 5pm to 10pm for ladies morning 9.30am to evening 4.30pm visit us at salon building opposite 12 number school madhwa road Belgaum. our branch is yet to open at cts number 324 royal road